ममता कुलकर्णीने घेतला संन्यास. ऐकली ना ही बातमी? आली असेल उडत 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 ही खबर तुमच्या कानापर्यंत. तर ही बातमी काय आहे? ममता कुलकर्णीने संन्यास घेतलेला आहे. सध्या जो प्रयागराजमध्ये कुंभमेळा सुरू आहे यामधनच ही बातमी आलेली आहे की mamta kulkarni ही नव्वदच्या दशकातली बॉलिवूड अभिनेत्री, हिने घेतलेला आहे संन्यास. या बाबतीतच हा संपूर्ण व्हिडिओ आहे मित्रांनो, तो व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर जास्त वेळ वाया न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर ममता कुलकर्णीने का घेतला संन्यास? बॉलिवूड अभिनेत्री mamta kulkarni जी नव्वदच्या दशकातली सुंदर अदाकारा होती, जी सर्वांच्या हृदयावर स्वतःच्या अदाकारीने जिने राज्य केलेलं होतं, आता ममता कुलकर्णीने आध्यात्मिक जीवन जगणार आहे असं सांगितलेलं आहे. कारण ममता कुलकर्णीने आता संन्यास घेतलेला आहे. तर ममता कुलकर्णीने संन्यास घेतलेला आहे, त्याचं काय कारण आहे आणि आता पुढे त्या काय करणार आहे हे देखील मी तुम्हाला माझ्या व्हिडिओतून सांगणार आहे. तर प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळ्यात चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ममता कुलकर्णीने संन्यास घेतला. याच दिवशी म्हणजे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस शुक्रवारी किन्नर आखाड्यामध्ये सहभागी होऊन हयात असताना देखील त्यांनी स्वतःचे पिंडदान केलेले आहे. बरोबर ऐकलं तुम्ही. तर बॉलिवूड अभिनेत्री mamta kulkarni हिने स्वतःचं पिंडदान केलेलं आहे आणि त्या किन्नर आखाड्यामध्ये सहभागी झालेल्या आहे. बॉलिवूडमध्ये स्वतःच्या व्यक्तिमत्वाने सर्वांच्या हृदयावर छाप पाडणाऱ्या अभिनेत्री ममता कुलकर्णीने संन्यास घेण्याचा निर्णय का घेतला असावा आणि का घेतला मन-, mamta kulkarni यांनी संन्यास? आता पुढे mamta kulkarni काय करणार आणि त्यानंतर त्यांचं नाव आता काय, कारण की नाव बदललं असेल ना आता, मग आता त्यांचं नवीन नाव काय असणार आहे? ह्या प्रश्नांची उत्तरे विचारल्यास त्याची माहिती किन्नर आखाड्याची आचार्य महामंडलेश्वर डॉक्टर स्वामीनारायण त्रिपाठी यांनी अशी माहिती दिली की ममता कुलकर्णीने संन्यास घेतल्यानंतरचे त्यांचे नाव श्री यमाई ममता नंदगिरी असे ठेवलेले आहे. म्हणजे आता त्यांचं नाव बदललेलं आहे. संन्यास घेतल्यानंतरचं mamta kulkarni यांचं नाव श्री यमाई ममता नंदगिरी असे ठेवलेले आहे.
त्यानंतर तिचे पिंडदान देखील झालेले आहे. महामंडळेश्वर होण्याआधी जे जे क्रियाक्रम होतात त्या सर्व क्रिया केल्या गेलेल्या आहेत. शुक्रवारीच या सर्व क्रिया केल्या गेलेल्या आहेत. जवळपास दीड वर्षापासून mamta kulkarni किन्नर आखाड्याच्या टचमध्ये आहे. म्हणजे त्यांनी आधीच ठरवलं होतं, मनाशी पक्क केलेलं होतं, त्यामुळे ह्या दीड वर्षापासून किन्नर आखाड्याशी ह्या टचमध्ये होत्या. आणि जेव्हा ममता कुलकर्णीचे गुरु ब्रह्मलीन झाल्यानंतर mamta kulkarni दिशाहीन झाली, तिला समजली नाही, तिला दिशा समजेनाशी झाली, तिला वाटलं आता काय करावी, कुठलीच दिशा जेव्हा तिला मिळत नव्हती तेव्हा ममता कुलकर्णीला वाटले की तिला सनातनाशी पूर्ण रूपाने जुळायचे आहे. तेव्हा तिने स्वतःच्या मनाशीच असं ठरवलं की मला सनातनाशी पूर्णपणे जुळायचं आहे, मला संन्यास घ्यायचा आहे. त्यानंतर त्यानंतर महामंडळेश्वर बनल्यानंतर त्या वृंदावन आश्रमाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी काम करायची mamta kulkarni यांची इच्छा आहे. मग आता आपल्याला प्रश्न हा तर पडलाच आहे की आता त्यांचं नाव तर आपल्याला कळलं, पण आता त्या जेव्हा सनातनी बनणार, जेव्हा ते जेव्हा ममता कुलकर्णीने आता संन्यास घेतला तर ह्यानंतर त्या काय करणार, असा प्रश्न आपल्या सर्वांनाच पडला असेल. तर संन्यास घेतल्यानंतर त्या महामंडळेश्वर बनल्यावर किन्नर आखाड्याचा जो वृंदावन आश्रम आहे त्या वृंदावन आश्रमाचा mamta kulkarni प्रचार आणि प्रसार करणार, अशी त्यांची काम करण्याची इच्छा आहे. त्या टीव्हीवर देखील काम करू शकतात. कोणी कोणाचं काम सनातनी धर्म स्वीकारल्यानंतर कामाचं काही नसतं, पण त्या धार्मिक धार्मिक जे पिक्चर असतात, धार्मिक सिनेमे असतात, देवाचे असतात, त्या पिक्चर सिनेमांमध्ये त्या काम करू शकतात असं देखील सांगण्यात आलेलं आहे. तर ममता कुलकर्णीची इच्छा आहे, ममताला पूर्णपणे सनातनी बनायची इच्छा होती. ही इच्छा त्यांनी किन्नर किन्नर आखाड्याच्या ज्या आचार्य आहेत महामंडळेश्वर डॉक्टर स्वामीनारायण त्रिपाठी यांना सांगितली आणि चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस शुक्रवारी त्यांनी सनातनात पूर्णपणे सामील झालेले आहे, त्यांनी संन्यास घेतलेला. तर आता पुढे mamta kulkarni सनातनाचा प्रचार आणि प्रसार तसेच सनातनाला पुढे वाढवायचे काम आणि किन्नर आखाड्याचे काम पुढे न्यायचे देखील mamta kulkarni करणार आहेत. पुढे जाऊन त्या किन्नर आखाड्याच्या प्रवक्ता देखील बनू शकतात. तर प्रवक्ता बनण्यासाठी सर्व किन्नर आखाडा एकत्र येऊन जे सर्व मिळून ह्यावर निर्णय घेतात आणि निर्णय घेतल्यानंतर त्या पुढे या किन्नर आखाड्याच्या प्रवक्ता देखील होऊ शकतात.
त्या तर अशा प्रकारे स्वतःचं पिंडदान करून सनातनामध्ये सामील व्हायचं आणि संन्यास घ्यायचा, हे सर्व क्रम mamta kulkarni यांनी केलेला आहे. तर आता त्यांनी संन्यास घेतलेला आहे. पण एक गोष्ट आहे मित्रांनो, बॉलिवूडमध्ये नव्वदच्या दशकामध्ये ममता कुलकर्णींनी सर्वांच्या मनावर खूपच राज्य केलं होतं. मला देखील त्यांचे पिक्चर खूप आवडायचे. तुम्हाला आवडायचे का? मला कमेंट करून नक्की सांगा. ममता कुलकर्णींनी हा घेतलेला निर्णय बाबत तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.